सोन्या तुतारी पडल्या.
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल दोन सुटला. आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान, नाव त्याचं विठ्ठल केसरी. आणि या मैदानाचा सेमी फायनल दोन पळतोय. दोन मध्ये एकूण गाड्या पळतायत सात आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला फायनलचा मानकरी? पलीकडे बादल बावऱ्या, अलीकडे हरण्या आणि काशी. लढत झाली. सेमी फायनल दोनचा निकाल, दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ व सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला शौर्य शरद माने देवीगिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचा अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र बादल आणि बावऱ्याची गाडी.
घ्या सेमी फायनल तीन लावून घ्या. काय करायचंय? आणि या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या. सुटला या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशा सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. सुंदर अशी गाडी पळते, लढत आणि अतिशय सुंदर. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण, मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आणि तुझा प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ करत वरचे ओळे यांचा बकासूर. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडीचे फायनलला पात्र.
बाबू कापसे पिंपरद यांच्याकडून छोट्या ड्रायव्हर ऑनलाईन पाचशेचे इनाम चेक करा. सेमी फायनल चार पदू आहे आणि चार मध्ये सात गाड्यांच्या रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे तांडव चित्रिया मध्ये पोलीस लाडू, अलीकडे अर्जुन आणि तिकडं हरण्या आणि लखन. लढत चालू झाली.
आड्याल होता तरडपचा सोमा,
मागे लक्ष द्यावं, गाड्या निकाल गेला या ठिकाणी थर्ड अंपायरकडं.
पड्याल होता मांडव्याचा बाळू.
सेमी फायनल
एक सोडा.
बापू सेमी फायनल एक लावून घेताय ना?
हॅलो,
बापू सेमी फायनल एक लावून घेताय ना?
हा बोला. आम्हाला नाही काय अडचण, त्यांचं कुठं ते काय म्हणून तर कमिटीला पाठवलंय, म्हणून तर म्हणलं सेमी शेवटला ठेवा असा का, आमची काय अडचण नाही, जसं म्हणतील तसं. हो हाय, मी आयोजकांना पाठवले खाली, तुमच्या बशी येतात आयोजक वैभव पाटील. ते असलं करायचं नाही लफडं, पहिले सांगा. तुम्ही म्हणला इकडे तिकडे घ्या सिरियल, पहिले सांगा परत आपण कसं असतं, मग ह्यांना कसं मान्य नाही मग एक नंबरवाला सरका नका.
हा सेमीफायनल एक पाठीमागे ठेवलाय, सेमीफायनल पाच सुटतोय. हा निकाल द्या पंच चारचा.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. सेमी फायनल तीन मध्ये गाडी फायनल साठी पात्र झाली. वेगाचा शेवट सर्जा आणि दशमिंद केसरी बकासूर. त्याबद्दल या ठिकाणी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी यांच्याकडून छोट्या ड्रायव्हरला एक सुटला. सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशा सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र, कारण एक पाठीमाग आहे. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय लढत? लढत पलीकडं बबले आणि सर्जा, अलीकडं निमगावकरांचा सावका. गड क्रमांक पाच चा निकाल, सेमी फायनल पाच चा निकाल. पाच मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या पाच चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी बडे बाबा सन सम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळ उजवीला पळाला धांगवडीकरांचा सर्जा, अडबलनाथ प्रसन्न धांगवडीकरांचा सर्जा आणि डावीला पळाला तानाजी लावंड खातगुण कडगुण पुसेगाव यांचा बबलिया. सुंदर अशी गाडी पळवली. सोन्या ड्रायव्हर रामुसवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र. या ठिकाणी निकाल पेंडिंग आहे अजून.
झेंडा पंच सेमी फायनल सात लावून घ्या आणि सात सोडा, एक आणि सहा मागे ठेवा.
पाटील पाटील मागे जाणार, पंच माघारीकडे आले की परत पुढे जाणार. बघा आपली काळजी आपण घ्या.
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. गाड्या पाहतायत आठ आणि आठ गाड्यांचा पाठीमागे उडतोय फक्त धुरोळा, कारण लढत चालू आहे गुलालासाठी आणि मागे उडतोय धुरोळा. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनल साठी पात्र? लढत पाहायला मिळते. अलीकडे दिवाना तेजा, पलीकडे चिख्या आणि रायफल पळतोय. लढत झाली. सेमी फायनल सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव, पाचच आहे का? आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव सोनगाव आणि अटील ड्रायव्हर तामकडा यांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचा अटील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, चिक्या आणि रायफलची गाडी.
सेमी फायनल आठ लावून घ्या. एक वरती रमेश दादा माने यांचा देवाभाई, दोन वरती श्री भैरवनाथ इंदकेसरी निशान ग्रुप वहागाव, तीन वरती ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश मात्रे पडगे पनवेल, चार वरती आई मेसाई देवी प्रसन्न श्याम सेठ भाऊसाहेब दळवी कानूर मेसाई पुणे, शंभू फॅन्स क्लब सातारा पुणे, पाच वरती स्वर्गीय संकेत भाऊ माने वाकड मोशी, स्वर्गीय शिवा अजगर ग्रुप वाकड मुरुम रणवीर भाई राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, सहा वरती भैरवनाथ बापू सेठ भाडे.
छोट्या ड्रायव्हर माळेगावकर आणि किशोर ड्रायव्हर आपले गटाचे बाक्यात घेऊन जावा.
सुटला सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व.
सेमी फायनल आठचा निकाल.
आठचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं शाकीरभाईचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडले वाघोली, अधिक पैलवान कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. उजवीला पळाला शंभू आणि डावीला पळाला चिमण्या. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. शाकीर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र शंभू आणि चिमण्याची गाडी.
ही आणि आता सुंदर असा घरचा साज फायनल साठी पात्र झाला, त्याबद्दल भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली शंभू आणि चिमण्याची, त्याबद्दल शाकीरभाई आपल्याला या ठिकाणी बापूसाहेब भाडे वाघोली पुणे आणि अधिक पैलवान कळंबी यांच्याकडून या ठिकाणी एक हजार रुपयेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
विशेषतः तरुण वर्ग सुटला.
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये एक गाडी बाद झाली. सहा गाड्या पाहत आहेत आणि सहा गाड्यामध्ये कोण होतंय फायनल साठी पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय? पलीकडं बाब्या वादळ, अलीकडं त्रिशूळ आणि महाराज पळतोय. लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. अलीकडे होता परशु आणि पलीकडे होता अच्युत. देव का सेमी फायनल एकचा निकाल. एक मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव, भैरवनाथ प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा त्यावर बसलेला प्रशांत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली आणि अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ पळाला. त्या जोडीला भैरवनाथ प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा महाराज पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. उजवीला त्रिशूळ आणि डावीला महाराज, गाडी फायनलला पात्र.
जिगरी ग्रुप अमरावती आणि सागर पवार वडोली निळेश्वर यांचा महाराज. अहो गाड्या किती आहेत?
सुटला
नऊ आहे ती पूर्ण का की
हा
सुटला या मैदानाचा सेमी फायनल सहा आणि सहा मध्ये अतिशय सुंदर.
अलीकडे होता लक्ष आणि पलीकडे होता देवा. दोघांच्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर आणि शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी फायनलला पात्र. सुंदर अशी गाडी पाहिली दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली यांचा शिवा पळाला आणि त्याच्याबरोबर गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा उमरजकरांचा या ठिकाणी लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली. ऑलराऊंडर आप्पाडावर कारुण खराणी.
प्रशांत ड्रायव्हरनं मगाशी सुंदर गाडी फायनलला पात्र केली महाराजांनी त्रिशूळची, त्याबद्दल अमित सेठ वेता सुरली यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हरला ऑनलाईन एक हजार रुपयाचं बक्षीस आलं.